नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. अकोलेकरांना लागणाऱ्या टोल विरोधात वंचितचे राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको. अकोला राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर कुरणखेड जवळ असलेल्या टोल नाक्यावरील अवैध वसुली तात्काळ बंद करावी आणि M H thirty Akola passing असलेल्या वाहनांना टोल वसुलीत सूट मिळावी या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद देंडवे, महासचिव मिलिंद इंगळे, महिला जिल्हाध्यक्ष प्रभाताई शिरसाट, युवा जिल्हाध्यक्ष श्रीकांत घोगरे, अकोला तालुकाध्यक्ष किशोर जामनिक व मूर्तिजापूर तालुकाध्यक्ष सुनील सरदार यांच्या नेतृत्वात जनआंदोलन करत रास्ता रोको करण्यात आला. वीस किलोमीटरच्या आत नागरिकांना टोल लागणार नाही या कायद्याची तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी. अकोला पासिंग असलेल्या गाड्यांना सूट देण्यात यावी. आतापर्यंत वसूल केलेली अवैध वसुली परत करण्यात यावी अशा स्वरूपाच्या मागण्यांचे निवेदन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने प्रकल्प संचालक राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा श्रीकांत ढगे यांना निवेदन देण्यात आले. तसेच या निवेदनावर तात्काळ कारवाई करावी, अन्यथा उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशाराही वंचितच्या आंदोलनकर्त्यांनी यावेळी दिला. आंदोलनामध्ये वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद देंडवे, महासचिव मिलिंद इंगळे, महिला जिल्हाध्यक्ष प्रभाताई शिरसाट, युवा जिल्हाध्यक्ष श्रीकांत घोगरे, अकोला तालुकाध्यक्ष किशोर जामनिक व मूर्तिजापूर तालुकाध्यक्ष सुनील सरदार, युवा जिल्हा महासचिव राजकुमार दामोदर, ॲडव्होकेट नरेंद्र बेलसरे, पुष्पाताई इंगळे यांच्यासह जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुनील फाटकर, आरोग्य व शिक्षण सभापती मायाताई नाईक, कृषी व पशुसंवर्धन सभापती योगिताताई रोकडे, महिला व बालकल्याण सभापती रिजवाना परवीन, समाज कल्याण सभापती आम्रपाली खंडारे, जिल्हा परिषद सदस्य नीताताई गवई, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष दामोदर जगताप, अशोक शिरसाट, सुरेश शिरसाट, विकास सदाशिव, सुशील मोहोड, प्र प्रतिभाताई अवचार, राजेश वावकार, वसंतराव नागे, प्रशिक मोरे, सचिन दिवनाले, मोहन तायडे, नितीन सपकाळ, तस्वर खान, रवी इंगळे, सुनील शिराळे, मोहन रोकडे, मनोज तायडे, सनाउल्ला शहा, अनिल शिरसाट, रुपेश हलवाने, शंकरराव राजूसकर, सम्राट सुरवाडे, इम्रान खान, रवी इंगळे, वैभव यादव, आनंद खंडारे, आदर्श खाडे, बाळासाहेब खांडेकर, राजू राऊत पाटील, सतीश उभे, आतिक भाई, संतोष कीर्तक, प्रवीण वाहुरवाघ यांच्या शेकडो पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
एम एच थर्टी गाड्यांना टोल माफ झालाच पाहिजे. एम एच थर्टी गाड्यांना टोल माफ झालाच पाहिजे. एम एच थर्टी गाड्यांना टोल माफ झालाच पाहिजे.
एम एस थर्टी गाड्यांना टोल माफ झालाच पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, तुम आगे बढ़ो, वंचित बहुजन आघाडीचा. आज वंचित बहुजन आघाडी अकोला जिल्ह्याच्या वतीनं व श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशान्वये या कुरणखेड येथील टोल नाक्यावर आंदोलन छेडण्यात आलं होतं की एम एस थर्टी ज्या गाड्या असतील किंवा अकोला रजिस्ट्रेशन ज्या गाड्या असतील त्यांना टोल माफ झाला पाहिजे, यासाठी हे आज आंदोलन छेडण्यात आलं होतं.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.